खुटारी येथील Jio-BP पेट्रोल पंपाचा पाचवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपनेते बबनदादा पाटील, तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, माजी नगरसेवक हरेश केनी, पापा पटेल, रविकांत म्हात्रे, एकनाथ म्हात्रे, तळोजा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मुनाफ पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमजान शेख, भाजपचे कार्यकर्ते जव्वाद पटेल आदी उपस्थित होते. या पेट्रोल पंपाचे मालक इलियास मुल्ला यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याशिवाय पंपावर कार्यरत कर्मचाऱ्यांना विशेष भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. इलियास मुल्ला यांच्या पेट्रोल पंपाने गेल्या पाच वर्षात उत्कृष्ट सेवा देत परिसरात विश्वासार्हता निर्माण केली असल्याचे कौतुक बबनदादा पाटील यांनी यावेळी केले.
जिओतर्फे चालू असलेल्या पेट्रोल पंपास पाच वर्ष पूर्ण होत असून रियाज भाईने आणि त्याच्या कुटुंबाने पाचवा वर्ष झाल्यामुळे वर्धापन दिन साजरा करण्याचं ठरवलं आहे. त्या कार्यक्रमास पनवेल टोल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत साहेब, चव्हाण साहेब, आमचे तिन्ही नगरसेवक एकनाथ म्हात्रे आणि मुन्ना पटेल, पापा पटेल हे झाले, तीन नगरसेवक झाले आणि पंपाचे मालक यांनी काल आम्हाला आमंत्रण दिलं आणि त्या आमंत्रणाचा मान ठेवून आज आम्ही इथे हजर झालेलो आहोत. पंपात आल्यानंतर पंपाचे जे पाहिजे पंपात स्वच्छता, ती साफसुथरेपणा ते पंपात छान आहे. येणारा गिरायकाचा सन्मान केला जातो. म्हणून कुठलाही व्यवसाय करताना तुम्ही व्यवसायामध्ये ग्राहकाला सन्मान दिला तर तुमचा सन्मान वाढू शकतो. त्याप्रमाणे पाच वर्षात त्यांनी जी ही सुरुवात केलेली आहे, आज पाच वर्षामध्ये हे पदार्पण होत आहे, त्यासाठी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी मंडळी इथे आलेले आहोत.